संध्याकाळच्या वेळेस कमी भुकेसाठी काहीतरी चटपटीत आणि हेल्दी असं स्नॅक्स बनवायचं म्हटलं तर आपण मखाण्याची चाट नक्कीच बनवू शकतो. खायला अतिशय उत्तम लागते आणि बनवायला पण खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला मखाने थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जितकी चाट बनवायची आहे त्यानुसार मखाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे मखाने आपल्याला मार्केटमध्ये सहजरित्या मिळून जातात. आणि हे मखाने भाजताना आपल्याला तेल किंवा तूप वापरण्याची गरज नाही आहे. मंद आचेवरती आपण हे दोन ते तीन मिनिट मखाने मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्याचा छान असा तुकडा पडतोय, म्हणजे आपले मखाने मस्त असे भाजलेले आहेत. आता सर्व मखाने मी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. ते थंड झाले की आणखी छान कडक बनतात. आता आपण याचा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी तुम्ही पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. त्यानंतर आपण पाव चमचा हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्हाला जितकं तिखट मसाला बनवायचा आहे त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला तेलामध्ये हे मसाले मस्त असे परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले छान परतले की आपण यामध्ये जे मखाने भाजून ठेवलेले होते ते टाकून घेणार आहोत. तर इथे मसाला परतलेला आहे. मी सर्व मखाने मस्त असे टाकून घेतलेत. आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. सर्व मखाण्याला छान असा मसाला लागेल असं मी इथे परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त मसाला Makhana तयार आहे. आपण असे पण हे मखाने खाऊ शकतो, पण आपल्याला चाट बनवायची आहे. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून घेते. तर शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसतील तर नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. शेंगदाणे मी तीन ते चार मिनिट खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. मस्त याचा कलर बदललेला आहे. आता याला आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मस्त असे थंड करून झालेले आहेत. इथे सर्वात पहिल्यांदा मी मसाला Makhana घेतलेला आहे. यावरून आपण जे शेंगदाणे भाजून ठेवलेले होते त्यातलं काही शेंगदाण्यांचं मी आवरण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला आहे. आता आपल्याला जितकं तिखट हवं असेल त्यानुसार हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत.
त्यानंतर वरून मस्त असं लिंबू पिळून टाकलेलं आहे आणि त्यानंतर फ्रेश कट केलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे मस्त मिश्रण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर काकडी आवडत असेल तर तुम्ही काकडीचा पण वापर करू शकता. तर काकडी छान अशी बारीक चिरून याच्यामध्ये मिक्स करू शकता. तर आपण हे व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. छान आपला बाऊल दिसतोय. आता आपण हे दुसऱ्या प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर इथे मी मस्त असं प्लेटमध्ये सर्व करून घेतलेलं आहे. अगदी छान आपली चाट दिसतेय. यावरून मी जी बारीक शेव असते ती मस्त अशी टाकून घेत आहे. तर त्यामुळे आणखीनच आपली चाट चवदार लागते, खायला उत्तम लागते. शेव टाकणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. त्याशिवाय पण आपण मस्त अशी ही चाट एन्जॉय करू शकतो. संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस कमी भूक असते त्यावेळेस ही चाट नक्कीच ट्राय करा. खायला अतिशय उत्तम लागते आणि बनवायला पण खूप सोपी आहे, अगदी झटपट बनते. तर तुम्हाला ही चाटची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.